अ, जसं की आपण पाहतोय, मी सध्या भेकराईनगरच्या फुरसुंगी पोलीस चौकीजवळ आलो आणि या ठिकाणी आपण पाहतोय भेकराईनगरच्या समस्त ग्रामस्थांच्या माध्यमातून आज या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. नेमकं हे आंदोलन कशा संदर्भात करण्यात आलेलं आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण या ठिकाणी फुरसुंगीचे माजी उपसरपंच संजय शेठ हरपळे आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहे. आजचं जे आंदोलन होतं नेमकं कशा संदर्भात होतं, काय आपली मागणी होती, काय सांगाल?
सोशल मीडियावर पण ऍक्टिव्ह राहायचं आहे आणि त्यांना जमल त्यांनी मुख्यमंत्र्यांना एक लेटर पाठवायचं आहे, ईमेलद्वारे लेटर पाठवायचं आहे.
या ठिकाणी अचानकपणे जो जी आर निघाला आणि त्याच्यामध्ये फुरसुंगी आणि उरुळी देवाची ही दोन गावं डायरेक्ट पुणे महानगरपालिकेतून वगळून त्या ठिकाणची नवीन नगर परिषद केली, असा जो काही निर्णय आला त्या निर्णयाच्या विरोधात या ठिकाणी आज सर्वसमावेशक जनतेचा कौल घेण्याकरता किंवा जनतेला बरोबर घेऊन ज्यांचा ज्यांचा ह्या गोष्टीला विरोध आहे अशा सर्वांना एकत्रित करून हे आजचं हे आंदोलन करण्यात आलं होतं.
आमच्यापर्यंत कुठे जेवढा जास्तीत जास्त पाठवता येते तेवढे पाठवायचे. एक आहे. एकदा सांगतोय, झिरो बावीस
ज्याचं निर्णय घेणं गरजेचं आहे तो निर्णय मागे ठेवून महाराष्ट्र शासनाने हा जो काही चुकीचा निर्णय घेतला त्या चुकीच्या निर्णयाच्या विरोधात आजचं हे आंदोलन करण्यात आलं होतं.
पुन्हा एकदा सांगतोय, झिरो बावीस चाळीस सदोतीस
आमची मागणी होती की जसं आपण टॅक्स लावलेला आहे तर तो टॅक्स कमी करावा, गावाचा टॅक्स हा मापात राहावा, ग्रामपंचायतचा डबल जरी झाला तरी तो लोकांना मान्य आहे, परंतु आम्ही कधीही मागणी केली नव्हती की पुणे महानगरपालिकेतून आम्हाला वगळावं म्हणून.
पंच्याहत्तर.
तर ह्या ठिकाणी काय करण्यात आलं की घेताना चौतीस गावं घेतली, पण ह्या दोन गावावरती इतका मोठा अन्याय झालाय. पहिलं कचरा डेपोनी, दुसरं सासवड रोड जर पाहिलं असेल आज सर्वात जास्त ऍक्सिडेंट, सर्वात जास्त त्रास जर होत असेल तर आणि सर्वात जास्त मृत्यूचं प्रमाण असेल तर भेकराईनगर ते उरुळी देवाची या परिसराकरता आहे. पण हा न जो नॅशनल हायवे होता तो होता ना पंढरपूरवरून सासवड पर्यंत होतो, आळंदीवरून हडपसर पर्यंत होतो, परंतु मात्र आमच्यावरती तो अन्याय आहे. पंचवीस तीस वर्ष झालं कचरा डेपोचा अन्याय आहे तो आम्ही सहन करतोय. गावातून उठवलं, पुणे महानगरपालिकेत बसवलं, पुणे महानगरपालिकेतून आता तुम्ही परत उठवताय, नगर परिषदेमध्ये बसवाय निघाला, परत उद्या भविष्यामध्ये नगर परिषद उठवणार आणि म्हणणार नवीन नगरपालिका करायची. म्हणजे आमचा खेळ खंडोबा कवर, आमच्या या लोकांचा हाल कवर, कुठल्या तरी एका संस्थेच्या माध्यमातून कुठेतरी आमचा विकास व्हावा. आजपर्यंत तीस चाळीस वर्ष जे सहन केलंय परत तेच आमच्या पुढे कशाला. मेन मुद्दा आहे कळीचा की गेले पंधरा वीस वर्ष झालं पाण्याच्या स्कीमचा विषय चाललाय, त्याचा आज पाणी नियमित येत नाही, त्याच्याकरता मुख्यमंत्र्यांनी लढावं, त्याच्याकरता माजी मंत्र्यांनी लढावं, त्याच्याकरता इथल्या लोकप्रतिनिधींनी लढावं आणि दररोजच्या दररोज लोकांना शुद्ध पाणी कसं मिळेल, इथली दररोजची स्वच्छता कशी होईल, या परिसराला जास्तीत जास्त फंड कसा मिळेल आणि हे लोक जे त्रस्त आहेत ते टॅक्स वरून आहेत, तर त्या टॅक्स मधून त्यांना रिलीफ कशी मिळेल याकरता लढायचं सोडलंय आणि नको त्या भानगडीत परत पाडून हे लय माझ्या मागल्या आणि बस आमच्या उरावरती. तर हे जे काय प्रकार चाललाय तर ह्या प्रकाराला विरोध करण्याकरता ही सर्व मंडळी आज या ठिकाणी एकत्र आलेली आहे. आणि आमचा जो आमचे जे धोरण आहेत तर आमचं धोरण सर्वात महत्वाचं होतं की जसं कल्याण डोंबिवलीमध्ये टॅक्स कमी करण्यात आला किंवा माफ करण्यात आला, तसंच आमचं म्हणणं होतं की ह्या गावाचा टॅक्स, कारण ह्या गावांनी आजपर्यंत कचरा डेपोच्या माध्यमातून अख्ख्या पुण्याचा कचरा सहन केला होता. गेले कित्येक वर्ष विकासापासून वंचित राहिलं होतं, इथलं मार्केट डाऊन झालं होतं, तर ते करा. तर तुम्ही काय करताय, कचरा डेपो जागेवर राहा म्हणून पुणे महानगरपालिकेला ती जागा मात्र हस्तांतरित करताय, म्हणजे कचरा डेपो आहे तिथे ठेवता आणि ह्या लोकांना मात्र तुम्ही आगीतून उठून फुफुट्यात पाडताय. ह्याच्या विरोधात आमचा लढा आहे. आमचं म्हणणं एकच आहे की इथल्या ज्या सुखसुविधा आहे त्याच्याकरता सर्व नेत्यांनी एकत्र यावं, सर्व मंत्र्यांनी असेल, मुख्यमंत्री असतील की बाबा ह्या गावावरती आजपर्यंत पस्तीस चाळीस वर्ष झालं अन्याय सहन करते, तर ह्या दोन गावांना विशेष सुविधा म्हणून, विशेष निधी म्हणून काहीतरी मोठं पॅकेज द्यावं दोन पाचशे कोटीचं, आणि त्यातून ह्या गावचा विकास कसा होईल, नियोजनबद्ध विकास कसा होईल, ज्या आजपर्यंत विकासापासून त्रस्त आहेत त्यांना रिलीफ कशी मिळेल याकरता काम करायचं सोडलं आणि नको त्या गोष्टीकडे परत तुम्ही आम्हाला नेताय. त्या नेणाऱ्या गोष्टीच्या विरोधात आज हा या ठिकाणी हा लढा आयोजित केला होता, हा निषेध मोर्चा केला होता. आणि जर यातून आम्हाला काय रिलीफ नाही मिळाली तर भविष्यामध्ये आम्ही कोर्टामध्ये जाऊन या गोष्टीवरती दाद मागणार आहोत.
गेल्या दोन दिवसापूर्वी अ, माजी राज्यमंत्री शिवतारे बापू यांनी सुद्धा पत्रकार परिषदा घेऊन अ, असं सांगितलेलं आहे की अ, ते संपूर्ण देशामध्ये फुरसुंगी ग्रामपंचायत हे सर्वात श्रीमंत अ, ग्रामपंचायत ठरेल. यावरती आपलं काय
साहेब, श्रीमंत करणं तुमच्या आणि माझ्या हातामध्ये नाहीये. आज महाराष्ट्रामध्ये नगरपालिका आणि नगर परिषदा याची संख्या जर मोजली आणि तिथली आजची परिस्थिती जर पाहिली, एकमेव बारामती सोडलं तर काय परिस्थिती आहे तुम्ही स्वतः पाहू शकता. अगदी स्वातंत्र्याच्या काळाच्या अगोदरपासून आपली जेजुरी नगर परिषद आहे, त्या ठिकाणी आजही ओपन मध्ये काय परिस्थिती आहे तुम्ही आम्ही पाहतो, किती प्रगती झाली. आज तुम्ही आम्हाला कुठून एवढा फंड आणणार आहे? बरं, आज सत्ता आज तुमची आहे, हे काय सत्तांतर कोणी काय आजीवन मागून घेत नाही. उद्या शिंदे साहेब मुख्यमंत्री असतील नसतील, उद्या अजून दुसरं कोण असेल, तर त्या ठिकाणी निधी देण्याकरता मग तुम्ही जर करायचंच होतं तर आताच येताना मग एक हजार कोटीचं पॅकेज आणि नगर परिषद असं डिक्लेअर केलं असतं तर लोक समाधानी झाले असते ना. तर तुम्ही पॅकेज काहीच नाही, अधिकाऱ्यांचा काय विषय, पदाधिकारी कोण बसणार आहे, नियोजन काय आहे, काहीच नाही त्याच्यामध्ये, फक्त येऊन जाऊन नगर परिषद डिक्लेअर. अरे काय, उद्या दोन महिन्यांनी तुमच्या आमदारकीचे इलेक्शन होतील, त्याच्यामध्ये कोण कोणाला लोक कौल देणार आहे तुम्हाला मला माहित नाही. परंतु तिथून पुढे जर मग तुम्हाला एवढंच करता येत होतं, सासवड नगरपालिका किती वर्षापासूनची आहे, मग तिथं का नाही तुम्ही ती देशातली जगातली एक नंबरची नगरपालिका करू शकला? तर आमच्यावरती जेवढे उपकार नको आहेत, कारण आम्ही फक्त तुम्हाला उपकाराची फक्त एकच मागणी केलेली आहे की आमचा टॅक्स कमी करा, आमच्यावरती बाकी कुठलंही नको, आणि दररोज शुद्ध पाणी द्या. जी एमजीपी ची स्कीम आपण दर महिन्याला ऐकतोय की ह्या महिन्यापासून सगळ्यांना पाणी, दोन महिन्यापासून पाणी, चार महिन्यापासून पाणी, शुद्ध पाणी, तर ते आजही लोकांना नाहीये. आजही सोसायटीवाले ओरडतायत तर त्यांना डायरेक्ट सांगितलं जातं सोसायटींना, तुम्हाला पाणी नाही, तुम्हाला पाणी नाही म्हणजे ते नागरिक नाहीत का? ते ह्या गावचा टॅक्स भरत नाहीत का? त्यांना पाण्यापासून वंचित ठेवण्याचा तुम्हाला कोणी नैतिक अधिकार दिला? तर ह्या गोष्टीचा सर्वांनी विचार केला पाहिजे. कारण नसताना नको त्या लोकांना विटीत धरण्यापेक्षा महत्वाचे जे निर्णय आहेत ह्या गावाच्या दृष्टीने जे सामाजिक म्हणतो आपण किंवा सलोख्याचे निर्णय असतील, त्यांना रिलीफ मिळणारे जे निर्णय त्या निर्णयाकडे दुर्लक्ष करून नको त्या निर्णयाकडे ह्या गावाला वळवलं जाते. त्याच्या निषेधार्थ हा आजचा जन आक्रोश मोर्चा आहे. धन्यवाद.
नक्की सलोनी, या ठिकाणी जर पाहिलं तर खऱ्या अर्थाने नगर परिषदामधून दोन गा अकरा पैकी दोन गावं जी आहेत ते वगळण्यात आली, ज्यामध्ये फुरसुंगी आणि उरुळी देवाची अशी दोन गावं आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहिलं तर या ठिकाणी नगरसेवक गणेश आबा ढोरे हे सुद्धा जुडलेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आबा, आज या ठिकाणी जन आंदोलन जे आपण रस्ता रोको करून करताय, नेमकं या पाठीमागचं आपल्या मागण्या काय आहेत, काय आपलं धोरण आहे, काय सांगाल?
आमच्या राज्य सरकारकडे असू द्या किंवा सर्वसामान्य जनतेचं एकच मत होतं की पुणे महानगरपालिकेचा जो जाचक कर आहे त्या करातून आमची सुटका करा. मग ते कराच्या बाबतीत जे आमचं म्हणणं होतं तर त्याची दिशाभूल करून कर कमी करण्यासाठी नगर परिषद केली असं ज्यांनी ही नगर परिषद केली त्यांचं ते म्हणणं आहे, तर ते त्याच्यात काही तथ्य नाही. जर आपण कुठलं आपल्या हाताला किंवा कुठे जरी दुखापत झाली तर त्याचा इलाज आपण करतो, ना की ते हात काढून टाकतो. तशाच पद्धतीने आमची जी ही दोन गावं आहेत, उरुळी असेल फुरसुंगी असेल, या दोन गावांच्या नागरिकांचं मत एकच होतं की आमचा टॅक्स कमी करा. तिथल्या कुठल्याही जनतेचं हे मत नव्हतं की आमची नगर परिषद करा म्हणून. जसं कल्याण डोंबिवलीच्या चोवीस गावांसाठीचा तुम्ही नऊ वर्षाचा टॅक्स माफ केला, कुणी केला तर ह्याच मुख्यमंत्र्यांनी केला. मग तशीच एखादा नियोजन आमच्या ह्या चौतीस गावं असतील किंवा ह्या दोन गावांसाठी तुम्ही कर माफीचं किंवा कमी करायचं धोरण आखायला पाहिजे होतं. त्याच्यामुळं ह्या सर्व गावकऱ्यांचं किंवा नागरिकांचं एकच मत आहे की पुणे महानगरपालिकेत ही गावं असू द्यात आणि टॅक्स कमी करावं, हीच आमची एक मागणी आहे. आणि त्याच्यासाठी या सर्व जनतेचा आक्रोश आहे की आमच्याला आमचा या सर्वांचा नगर परिषदेचा निषेध आहे.
गेल्या दोन दिवसापूर्वी राज्यमंत्री शिवतारे बापू यांनी पत्रकार परिषद घेऊन असं म्हटलंय की देशामध्ये सर्वात श्रीमंत नगरपंचायत किंवा कॉर्पोरेशन असेल तर ते फुरसुंगी देवाची उरुळी असेल, याबद्दल काय म्हणतो?
त्याबद्दल माझं एकच मत आहे की पुणे महानगरपालिकेत आमची ही गावं दोन हजार सतराला गेली, बरोबर, सतरा ते आज चोवीस आहे. मग तुम्हाला ह्याच जर निर्णय घ्यायचा होता तर पहिला एक वर्ष जाऊ द्या, चला काही अडचणी समजायला वेळ लागला, कमीत कमी दुसऱ्या वर्ष. आता आम्ही ज्या काही वेदना भोगायच्या ते सात वर्ष इथं भोगलेल्या आहेत आणि आता कुठेतरी आम्ही विकासाच्या टप्प्यावरती आलो होतो. विकासाचा टप्पा खरं तर महानगरपालिकेमध्ये गेल्यानंतर ना जोपर्यंत डीपी फायनल होत नाही, डेव्हलपमेंट प्लॅन जोपर्यंत फायनल होत नाही तर विकास कामाला चालना मिळत नाही. तर आता तेच काम आमचं ऐंशी टक्के पूर्ण आहे.
ते राज्य सरकारकडे डीपी मंजुरीसाठी गेलेलं आहे. वीस टक्के काम तिथं राहिलेलं आहे. तर येणाऱ्या नजीकच्या दिवसामध्ये तो डीपीआर फायनल झाला असता आणि कुठेतरी आम्हाला विकासाला चालना मिळाली असती. आताच्याच काळामध्ये कमीत कमी अडुसष्ट कोटी रुपये ड्रेनेज विभागाने आम्हाला पुणे महानगरपालिकेने त्या दोन गावांसाठी दिले होते. तर ड्रेनेजचा डीपीआर तयार करावा लागला. म्हणजे पुणे महानगरपालिकेचं एक धोरण आहे, कुठल्याही विकासाचं काम करत असताना कमीत कमी पुढच्या पंचवीस वर्षाला धरून ते करावं लागतं. मग साहजिक आहे, आजचं जे काम करायचं ते पुढच्या पंचवीस वर्षाच्या लोकसंख्येला धरून करायचं असल्यामुळे दोन रुपयाचं काम चार रुपयावर जातं, त्याच्यामुळे त्याचा निधी तेवढ्या पटीत लागतो. त्याच्यामुळे आमचे सात वर्ष त्या वाट बघण्यात गेले आणि आता तुम आमची ती अपेक्षा किंवा वाट बघण्याची प्रतीक्षा जी आमची होती ती संपलेली आहे. आता कुठेतरी विकास कामांच्यावर आमचं काम चालू होणार, त्याच्यात हा चुकीचा निर्णय घेऊन आमच्या गावात त्यांनी अजून म्हणजे आगीतून उठून फुफुट्यात यायचं काम केलं. आणि त्यांचं म्हणणं हे आहे की नगर परिषद श्रीमंत नगर परिषद करणार किंवा फुरसुंगी महानगरपालिका पहिली नगर परिषद करणार. जसं मी तुम्हाला सांगितलं, आता आमचे सहा ते सात वर्ष पुणे महानगरपालिका स्टॅब्लिश होण्यास गेले, परत आता नगर परिषद करणार, त्याच्यात आमचे पाच सहा वर्ष जाणार. परत हे स्वप्न दाखवलं की फुरसुंगी महानगरपालिका करणार, म्हणजे पुणे महानगरपालिकेतून जायचं नगर परिषद, तिथं आम्ही सात वर्ष घालवले पुणे महानगरपालिकेत. परत नगर परिषदेत डेव्हलप होण्याची वाट बघायला परत पाच सात वर्ष, त्याच्यात कुठंतरी परत स्टॅब्लिश झालं की यांनी परत स्वप्न का दाखवलेली महानगरपालिकेची फुरसुंगी महानगरपालिका, त्याच्यात पाच सात वर्ष. मग हे सगळं आमचे पंधरा ते वीस वर्ष म्हणजे एक पिढी आम्ही याच्यातच वाट बघण्यातच घालवायची का? त्याच्यासाठी आमचा तीव्र त्याच्यात निषेध आहे. हे सगळ्या हे दिशाभूल आहेत. तर आम्हाला सर्व जनतेच्या वतीने, लोकप्रतिनिधी हा जनतेचं मत मांडत असतो, तर मी जनतेचं मत म्हणून सांगतो की आम्हाला पुणे महानगरपालिकेतच जरी शिवतारे बापूंनी हा निर्णय घेतला असेल तरी सुद्धा फेर विचार त्यांनी करावा, फेर विचार त्यांनी करावा. जनतेचं सर्वात पहिलं ज्यावेळेस त्यांचा हा विषय झाला होता तर तुम्ही जनमत चाचणी घ्या, म्हणजे कोण नगर परिषद म्हणतंय कोण महानगरपालिका म्हणतंय बाजूला ठेवा, शासकीय लेवलला जनमत चाचणी घ्या. जसं आपण मतदान प्रक्रिया राबवतो सगळे शासकीय लेवलला, तशी मतदान प्रक्रिया राबवा आणि त्याच्यातून जे काय जनमत होईल ते होईल.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.